Light, camera, action.
Ganga queen आणि परिचित असलेली बॉलिवूड अभिनेत्री आणि हिमाचल प्रदेशातील मंडीच्या भाजप खासदार कंगना राणावत यांनी शुक्रवारी 14 फेब्रुवारी रोजी व्हॅलेंटाईन डेच्या मुहूर्तावर कॅफे सुरू केलाय. ओपनिंग आधी कंगनानं कार्तिक स्वामी मंदिरात विशेष पूजाही केली. कंगनानं मनालीमध्ये the mountain story नावाचं हे कॅफे आणि रेस्टॉरंट उघडलंय. कंगनाचे वडील अमरदीप राणावत आणि आई आशा राणावत हे देखील तिच्या कॅफेच्या उद्घाटनाला उपस्थित होते. अभिनय, दिग्दर्शन आणि राजकारणानंतर कंगना आता या कॅफेद्वारे व्यवसायाच्या जगात प्रवेश करत आहे. कंगनानं मनालीच्या प्रिनी इथं डोंगराळ शैलीत हे कॅफे बांधलंय. बसण्याच्या जागेच्या बाहेरून आतपर्यंत पर्वताचं दृश्य दिसतंय. याशिवाय या कॅफेचं संपूर्ण कर्मचारी पारंपरिक हिमाचली आणि कुल्लवी पोशाखात दिसतील. कॅफेच्या बाहेरही सुंदर पर्वत दिसतात. कंगनाच्या कॅफेमध्ये सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध असतील, ज्यामध्ये व्हेज, नॉनव्हेज व्यतिरिक्त हिमाचलचे पारंपरिक पदार्थ जसे की सिद्धू, लाहोलचे मार्श, गिच्छे आणि कुल्लवी देखील खास सर्व्ह केले जातील. कंगनानं स्वतः गेल्या आठवड्यात सोशल मीडियावर कॅफेचा व्हिडिओ शेअर केला होता. व्हिडिओमध्ये कॅफेच्या आतील भाग देखील दाखवण्यात आले होते, ज्यामध्ये लाकडी फर्निचर, भव्य दिवे आणि एक स्टोव्ह समाविष्ट आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.